आणि रोजगार.
त्याचबरोबर सलीम चांद.
प्रथमतः मानवाच्या निर्मिती करणाऱ्या परमेश्वराला वंदन करतो, अल्लाला वंदन करतो. आज या ठिकाणी मानवाधिकार जागतिक दिनानिमित्त जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, प्रामुख्यानं एखादं काम करत असताना त्या कार्यकर्त्याला, त्या त्या संबंधित व्यक्तीला शाबासकीची थाप मिळाली किंवा कोणीतरी गौरव केला तर त्यांना काम करण्यामध्ये एक उत्साह निर्माण होतो, एक प्रकारचा आपली ऊर्जा निर्माण होती. अशा प्रकारच्या माध्यमातून आज हा कार्यक्रम होत आहे. आमचे सादिक शेखभाई हे म्हणले की आपण या ठिकाणी सुरू केलेल्या कार्यक्रमाचे प्रमुख सर्व माझे सहकारी मित्र यशवंत पवार साहेब, त्याचबरोबर आमचे साहिलभाई रामपुरे, रियाजभाई, रियाजभाई ना रिभाई आता सुनलं, रियाजभाई रियाजभाई अन्सारी चाचा आणि त्याचबरोबर तांबोळी सर, आमचे जमादार, एकदम म्हणजे खरोखर त्यांनी सांगायला पाहिजे होतं मानवाधिकार काय आहे. अर्धवट सोडले. आपण एक व्याख्यान होतं त्यांच्यासाठी, मान मानवाधिकार काय आहे याच्या बाबतीमध्ये मी खरोखरच आमच्या सगळ्यांना बोलून एक व्याख्यान ठेवतो की मानवाधिकार म्हणजे काय. लोकांना माहीत आहे कामगारांचा अधिकार काय, पत्रकाराचा अधिकार काय, महिलांचा अधिकार काय, घटनेने अधिकार का दिला, कायद्याने काय अधिकार दिला. किंवा प्रत्येक माध्यमातून प्रत्येकाला एक प्रकारचा अधिकार जो मिळाला ते मूळ मानवा अधिकारमुळे मिळालं. मानवा अधिकार जर नसतं तरी मिळालं नसतं आपल्याला. सुरुवातीच्या आधी अनादी कालामध्ये ज्यावेळेस सत्ययुगामध्ये, त्यानंतर श्रीरामाच्या युगामध्ये, द्वापरमध्ये कृष्णाच्या युगामध्ये, या वेळेला मानवाला अधिकार मिळवण्यासाठी अनेक प्रयत्न करावं लाग करत लावत करावं लागत होतं. हे अनेक टी व्हीच्या माध्यमातून, त्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला सर्व दिसतोय.
संपूर्ण या जगाच्या इतिहासामध्ये प्रत्येक वेळेस स्त्रीवर स्त्रीवर अत्याचार झालेला आहे, त्याचा अधिकार काय हे आपण पाहिलं. खरोखरच मानव अधिकार हे अत्यंत महत्त्वाचं, समजून घेण्याचं आणि समजून सांगण्याचं हे वेळ आलेली आहे. मी सांगतो, मानव जन्माला आला तर त्याला अधिकार प्राप्त झालेच, म्हणून ते आई काय करते, लेकराला त्याला रडण्या अगोदर त्याला पाजते, रडण्या अगोदर आंघोळ करते, रडण्या अगोदर त्याला सेवा करते. जेव्हा रडतो, जो ज्या वेळेला अख्खा म्हणून मला समजायला लागलो तेव्हा ते रडतो. मग तेव्हा आई थोडी निष्काळजी करत असते, म्हणून ते रडतं, म्हणून परत त्याला पाजत असते. म्हणून या जगामध्ये मानवाधिकार अत्यंत महत्त्वाचा आहे. या अधिकाराला आपण आतापर्यंत कुठला विचार केला नाही, मला सुद्धा माहीत नाही. मी सांगायला हो, नेहमी प्र एक कार्यक्रम करतो म्हणून सांगतो मी की मानवाधिकारचं खरोखरच पूर्ण वाचन केलं पाहिजे, तेव्हा मानवाधिकार आपल्याला समजणार आहे. आपला अधिकार आपल्याला मिळेना, मतदानाचा हक्क आपल्याला मिळेना, नावं काढून टाकते, छोटे छोटे रेशन दुकानचा अधिकार मिळेना, गहू दोन किलो देतात म्हणजे दहा पाच युनिट असतं, दहा किलो मिळायला पाहिजे, दोन किलो कमी देतात, तेवढंच मिळतं, आपला अधिकार मिळेना. हे तर मानवाधिकार आहे. मानव हा माधव झालेला आहे, मानव हा अल्लाह झालेला आहे, मानव हा महापुरुष झालेला आहे. पण महापुरुष कधी तुम्हाला राम सुद्धा मानव होता, महात्मा झाला, मर्यादा पुरुषोत्तम झाला. महात्मा गांधी सुद्धा मानव होते, महात्मा झाले. अशाच प्रकारे मानव हे माधव किंवा मानव हे अल्लाह किंवा मानव हे ख्रिश्चनचं समाजाचं सर्वोत्तम देव ते ते बायबलमध्ये होते, ते होऊ शकतात, पण त्याला करायला पाहिजे तसं. म्हणून या मानवाधिकारच्या बाबतीमध्ये मला एक छोटीशी गोष्ट आठवते, मी तुम्हाला सांगून माझं तुम्ही भाषण संपवतो, कारण का फार वेळ झाला बसले इतर इथं सुद्धा त्यांनी बारा ते दोन ते टाईम दिलेले आहे. थोडा वेळ थांबतील, त्याचा का नाही आहे. गोंधळ केलं तर दोन लाख करून देतात, आपण शांत बसलो तीनपर्यंत तुम्हाला वेळ देतात. तुम्ही बघा, तुम्ही बघितलं गोंधळ केलं, नाचलं बिकलं तर हो दोन वाजले चला म्हणतात, पण तुम्ही शांत बसा, चार वाजेपर्यंत काय म्हणत नाही. त्यांना बी समजते, चांगले मानवाधिकार लोक आहेत, मानववादी आहेत. आमच्या महिला भगिनी बसलेल्या आहेत. अहो आता या जगामध्ये सध्या दररोज नवे महिन्याला महाराष्ट्रामध्ये पाच हजार सहाशे सत्तर लोकांचं महिला गडप होत आहे. कुठे गेलं मानवाधिकार? त्यांनी कायदाच पाळायला तयार नाही. अजून मानवाधिकार त्याचा उंच आहे, एक पायरी आहे त्याला, प्रत्येक गोष्टीला एक एक पायरी आहे. पहिली, दुसरी, तिसरा, आपण कॉलेज पहिला वर्ष, पहिला दुसरा वर्ष, तिसरा वर्ष. हे राजकीय लोक आहेत ना, दहावी सुद्धा नाही येतात अजून. मानवाधिकार तर ते रियाजभाई काय तुमचं नाव काय हो? सादिकभाई मला मदत केली, मला कधी मदत केलं, मी तर मदत केली नाही बाबा मुलासारखं असं विचारानं मदत केली असेल किंवा माझं पेपर वाचून त्यांनी हे करत असेल. मी शिवसेनेचा पस्तीस वर्ष काम केलो, परवा राजीनामा दिला.
दुसऱ्या पक्षात गेलो नाही. मी माझ्या सोलापूरसाठी काय तर करून जावं. सोलापूरसाठी कोणत्याही राजकीय पक्षाच्या लोकप्रतिनिधी काय मी केलं नाही. त्यांनी येते हिंदू म्हणून येत आहे, यांनी म्हणते गद्दार म्हणून येत आहे, यांनी म्हणते हे म्हणून येत आहे, यांनी म्हणते मुस्लिम म्हणून येत आहे. अरे मानव म्हणून आम्हाला अगोदर जगू द्यावं पहिला. चार महिने झाले, चार महिने सोलापूरमध्ये चार महिने झाले. सारखं सकाळी मला स्वतःला दोन तीन तीन दिवसाचं नाक गळत आहे, डोकं दुखतंय कालपासून, आजारी पडतो. लेकरं आमच्या घरात डबल म्हणजे मुलाला जोड जोड जुळं झालंय, हाल हाल करलेत लेकरं. ते महापालिकेचं काम आहे, फवारे मारायला पाहिजे, गोळ्या दिल्या पाहिजे, आरोग्य शिबिर आयोजन केलं पाहिजे. असले मानवाधिकार लोकांना घेऊन तुम्ही घरोघरी फिरलं पाहिजे, पत्रकारांना सांगून हे केलं पाहिजे. इथं बसलेल्या लोकांना, आमच्या माता भगिनींना तुम्ही सांगा ना.